नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अध्यक्ष श्री दादासाहेब यादव यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायत पातळीवर प्रशिक्षण संपन्न. सांगली जिल्हा तासगाव तालुक्यातील हातनूर ग्रामपंचायतीमध्ये चौदा व फेब्रुवारी पंधरा रोजी हे प्रशिक्षण घेतले होते. या प्रशिक्षणामध्ये पाणीपुरवठा योजनेची देखभाल व दुरुस्ती याची माहिती सांगितली. तसेच आरोग्य, पोषण, पाणीपुरवठा व स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. हे प्रशिक्षण पृथ्वी संग्राम ग्राम विकास संस्था कडेपूर या संस्थेमार्फत श्री सिद्धार्थ रणदिवे व त्यांचे सह नितीन मुळीक, महेश माने व सुवर्ण लोखंडे यांनी दिले. अश्विनी पदमाळे व सौरभ सुतार यांनी व्यवस्थापक म्हणून काम पाहिले. सरपंच व सदस्यांनी आपले मनोगत व्यक्त करून सर्वांचे आभार मानले. इंडियन न्यूज अठ्ठावीस सांगली व सातारा जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटील ची रिपोर्ट.
आम्हाला ट्रेनिंगला सारखं बोलवत्या, पण तुम्हाला सारखं काय ट्रेनिंग द्यावं लागतं याचा विचार तुम्ही कधीच करत नाही. मला सांगा, प्रश्न गावाचा निकाला निघाला पाणी कोण बोलवलं तुम्हाला ट्रेनिंगला? सरकारला काय पैसे जास्त आले? पैसे जास्त आले सरकारला का सरकारला पैसे उधळायचे म्हणून दुसरं काय तर करत, पैसे जर खर्च करायचे तर एक लक्षात ठेवा, तुमच्या गावाचा तो प्रश्न आहे म्हणून तुम्हाला ट्रेनिंगला बोलवलं जातं. मी आता मगाशी म्हटलं, सरपंच हे आपल्या गावाचे लोकनियुक्त लोकप्रतिनिधी आहेत आणि ग्रामसेवक हे आपल्या गावाचे प्रशासकीय प्रमुख आहेत. बरं, ग्रामसेवक तुमच्या गावात कधीपर्यंत? त्यांची बदली होईपर्यंत. त्याच्यानंतर बदली झाल्यानंतर तुमच्या गावाला आळ्याचं पाणी मिळालं काय, किड्याचं मिळालं काय, गडूळ मिळालं काय, शेणाचं मुताचं मिळालं काय, त्यांना काय फरक पडणार आहे? पण तुमचा सगळा राग अण्णासाहेब, सगळा अण्णासाहेब असं सांगा, त्यांच्या हातात अधिकार आहे. अधिकार आहे का जास्त? आहे. मी मगाशी सांगितलं, वर पंतप्रधान, उपपंतप्रधान, सगळे बाकी मंत्रिमंडळ, वर खाली सगळे खासदार, तसं गावात प्रमुख सरपंच, उपसरपंच, आपण ती निवडलेली लोकशाहीमध्ये प्रक्रियेमधनं आपण निवडलेले आपल्या सोयीसाठी म्हणून आपलं प्रतिनिधी आहे आणि ते निवडावंच लागेल. लोकशाही तुम्ही चालवणार कशी नाही तर तुम्ही सगळे ग्रामपंचायती सदस्य झाला तर कसं होईल, चालेल का? म्हणून आपण आपल्यातून निवडून दिलेले ते प्रतिनिधी आहेत, त्यांना अधिकार जास्त आहेत का? आहे. तुमचे प्रतिनिधी म्हणून त्यांना अधिकार आहे. पण तुम्हाला एक सांगा, तुमची एक ओळख आहे, अंगणवाडी ताई, आशा सेविका, सी आर पी, बचत गट प्रतिनिधी आणि जलसंरक्षक, ह्याच्या पलीकडे तुमच्या गुलाबी साडीत बाहेर आला तुम्ही.